खानापूर येथील संगय्या स्वामी यांचे घर भीषण आगीत जळून खाक, एमके फाउंडेशनने दिला आधार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील खानापूर येथील संगय्या स्वामी यांचे घर मंगळवारी पहाटे भीषण आगीत जळून खाक झाल्याची माहिती गावकऱ्यांनी फोनवरून एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनोरे यांना दिले. तेव्हा स्वतः एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनोरे यांनी त्वरित जळीतग्रस्त संगय्या स्वामी यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन धीर देत त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. या भीषण आगीत संगय्या स्वामी यांच्या घरातील सर्वत्र जीवनावश्यक वस्तूंचा कोळसा झाला होता, परंतु वेळीच सतर्कता बाळगल्याने कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही. संपूर्ण घर आगीच्या भक्षस्थानी पडल्याने संगय्या स्वामी यांचा संपूर्ण संसार उघड्यावर पडला होता. यावेळी संगय्या स्वामी यांना शासनाच्या वतीने मदत देण्याची मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत होती. नेहमीच अशा आसमानी संकटाच्या काळात शासनाची मदत पोहोचण्यापूर्वी एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे व त्यांचा फौजफाटा दुर्घटनास्थळी हजर होऊन मदतीचा हात देताना दिसतात. यावेळी एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनोरे यांनी दुर्घटनास्थळी त्वरित भेट देऊन माणुसकी दाखवल्याने त्यांचे सर्वच स्तरातून कौतुक होताना दिसून येत आहे. खानापूर येथील गेल्या अनेक वर्षापासून संगय्या स्वामी हे मंदिरात पुजारी म्हणून सेवा बजावतात. याच भागात संगय्या स्वामी यांचे कुटुंब वास्तव्यास होते. मंगळवारी पहाटे संगय्या स्वामी मंदिरात पूजा करण्यासाठी गेले असताना अचानक घरामध्ये आगीने भडका घेऊन संपूर्ण घर जळून खाक झाले आहे. आगीने भडका घेतल्याचे पाहून कोणीच घरात प्रवेश केला नाही. तोपर्यंत घरातील धान्य, शेती उपयोगी साहित्य, लोखंड कापण्याचे यंत्र, पत्रे, गादी, कपडे, स्वयंपाकांचे भांडे, लोखंडी रॅक, थोडीफार रोख रक्कम आदी साहित्याचा कोळसा झाला होता. सध्या भीषण पाणी टंचाई असल्याने आग विझवण्यासाठी वेळेवर पाणी उपलब्ध न झाल्याने आगीत संगय्या स्वामी यांचे संपूर्ण घर जळून खाक होऊन संपूर्ण संसार उघड्यावर पडला होता. या आगीत कुठलीही जीवितहानी मात्र झाली नाही. या आगीत घरातील सर्वच साहित्य भस्मसात झाल्यामुळे संगय्या स्वामी व त्यांच्या कुटुंबियाजवळ अंगावरील कपड्याशिवाय काहीच शिल्लक उरले नव्हते. यावेळी एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे व त्यांचा फौजफाटा जळीतग्रस्त संगय्या स्वामी यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन धीर देत त्यांचे सांत्वन केले. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.